अ, नमस्कार, आता आपण आहोत कोंढवे धावडे दहा नंबर गेट परिसरामध्ये. आज या भागाचे स्वीकृत नगरसेवक सचिन विष्णुपंत दांगट यांच्या माध्यमातून अ, कोंढवे धावडे परिसर असेल, अ, कोपरेगाव असेल, दहा नंबर गेटचा आजूबाजूचा परिसर आणि देशमुखवाडीचा सर्वे नंबर सत्त्याण्णवच्या परिसरामध्ये नवीन भूमिगत अ, जलवाहिन्यांचं भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी स्थानिक नागरिक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, या ठिकाणी ज्या नवीन पाण्याच्या लाईन होणार आहेत त्यामुळे काय तुमची समस्या कशी सुटेल, एकूणच याबद्दल काय वाटतं? मी तर
तर मी आत्ता पहिलं सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी जे पाण्याची समस्या कायम स्वरूपी भेडसावत होती तो प्रश्न ही लाईन टाकल्यामुळं बऱ्याचशा प्रमाणात कमी होईल असं मला वाटतं. पाण्याच्या समस्येमुळे बऱ्याच अडचणी येतात. आर्थिक गणितच त्यांचं बिघडलेलं आहे इथल्या शेतकऱ्यांचं. तीन वर्षापासून ही समस्या आहे. इंडियाच्या एम एस गेटपाशी पाण्याचं कनेक्शन आहे, त्यातून पाण्याचं पानं या ठिकाणी उपलब्ध होते आणि ते पिण्यासाठी वापरतात लोक.
सर्वे नंबर सत्त्याण्णव देशमुखवाडी या ठिकाणचे जी पाण्याची लाईन होती त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात नागरीकरण झालेलं आहे, पण गेल्या चार पाच वर्षापासून त्या ठिकाणच्या नागरिकांना पाण्यापासून वंचित राहावं लागत होतं. सततचा पाठपुरावा करून आमदारांच्या माध्यमातून, मी स्वतः समितीचा सदस्य असल्यामुळं मी स्वतः त्या ठिकाणी जायचो, सतत पत्रव्यवहार करणे, प्रत्येक माझ्या मिटिंगला कॉर्पोरेशनला जाब विचारणे, बाबा तुम्ही आम्हाला टॅक्स लावत आहात पाण्याचा आणि आमच्या भागाला तुम्ही अजून पाणी देत नाहीये. सर्वे नंबर सत्त्याण्णव मध्ये कमीत कमी एक हजार लोक राहिला आहे, त्या कुटुंब आहे त्या ठिकाणी, पण पाणी येत नाही, पण टॅक्स मात्र त्यांना लागलेला आहे. पण पुणे कॉर्पोरेशनने वारंवार आमची माझ्या या पाठपुराव्याची दखल घेत त्या ठिकाणी आम्हाला सहा इंची पाण्याची लाईन मंजूर करून दिली. आम्ही त्याचं उद्घाटन सुद्धा केलं आणि त्या ठिकाणी येणाऱ्या दोन दिवसामध्ये पाण्याच्या लाईनचं काम सुद्धा चालू होत आहे. त्याचप्रमाणे सर्वे नंबर दहा नंबर गेट कोंढवे धावडे कोपरे त्या एरियाचं नाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा वसुंधरा सोसायटी मोरेनगर परिसर या ठिकाणची चार इंची लाईन होती, पण त्या चार इंची लाईन मध्ये परिसर इतका मोठा असल्यामुळे त्या परिसराला पाणीच पुरत नव्हतं. पण आज त्या ठिकाणी सुद्धा सहा इंच लाईन होत आहे. त्या भागातले आमचे उमेश सर पाटील असतील, सुभाषजी मोरे असतील, मनीषाताई मोरे असतील, निखिल दावडे असतील, हे सर्वजण सुद्धा माझ्याकडे पाठपुरावा करायचे, तर त्या पण आम्हाला कामाला यश आलेलं आहे. पर जेव्हा जेव्हा आम्ही पाहतो, जेव्हा एखादी गोष्ट करायची आणि ती एकदम आत्मविश्वासाने एकदम पाठपुराव्याने आपण हातात घेतली तर तिला यश नक्की मिळतं. आजपर्यंतच्या माझ्या जितक्या मी कामांचा पाठपुरावा केलाय त्याचा मला अनुभव आहे, यश हे आम्हाला येतच.